मोटरसायकल चोरी करून त्याचे स्पेअर पार्टची विल्हेवाट लावणाऱ्या चोरट्यांना कोतवाली पोलिसांनी गजाआड केले. चोरीच्या 7 मोटरसायकली, गाड्यांचे स्पेअर पार्ट हस्तगत करण्यात आले असून फिर्यादी गोपीनाथ तुकाराम घुसाळे, 58 वर्षीय, राम मंदिराजवळ गवळीवाडा, भिंगार, अहमदनगर या ठिकाणी राहणारे असून स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 16 BB 4304 ही केडगाव इंडस्ट्रीयल एरियामधून बिल्डिंग कामाच्या साईटवरून कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्यानं चोरून नेली. फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यातील मोटरसायकल चोरी करणारा आरोपी हा सराईत मोटरसायकल चोर असून शहरामधील विविध भागांतून मोटरसायकल चोरी करत असताना एक दुचाकी गाडी गॅरेजवाल्याच्या मदतीनं स्पेअर पार्ट विकत आहे. या संदर्भामध्ये कोतवाली पोलीस स्टेशन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.